श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा। श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्यांची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी. आठवतसे तुझ्या प्रश्नी आदी मध्याव सानक. प्रश्न केला बरवानिका सांगेन तुझ विवेका. अत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासोनी. पूर्वी सृष्टी नव्हती काही जलमय होते सर्वांठाई. आपो नारायण म्हणून पाही वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण सर्वांठाई वासपूर्ण. बुद्धी संभवे प्रपंच गुण. अंड निर्मिले हिरण्यगर्भ तेची ब्रह्मांड नाम जाहले. रजोगुणे ब्रह्मायासी निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते तेची ब्रह्मांड देखा. फुटोनी शकेले झाली द्वेका. एक आकाश एक भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजुनी रचिली चवदाही भुवने. दाही दिशा मानस वचन काळ काम क्रोधादी सकळ. पुढे सृष्टी रचावयासी सप्तपुत्र उपजवी मानवीसी. नामे सांगेन परियेसी सात जन ब्रह्मापुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुलह क्रतु वशिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मा जाण. सप्त ब्रह्मापुत्रांमधील अत्री तेथुनी पीठ गुरुसंतती. सांगेन ऐक एक चित्ती सौभाग्यवंता नामधारका. अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनुसूया. पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तेची जाना. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पतिसेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत. स्वर्गेश्वर्य घेईल त्वरित म्हणून चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळूनी त्रिमूर्ती पासी जाऊनी विनविताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषीचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसया. आचार तिचा अगम्या काय सांगो विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक्काय मानसी. अतिथी पूजा महाऋषी विमुख नव्हे कवने काळी. तिचा आचार देखुनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवूनी देखा नम्र जाहली तिचिया पादुका.
शाप देईल म्हणोनी ऐका समस्त आम्ही भीतसो. नेनो घेईल कवन स्थान कवन देवाचे हिरोन. एखाद्या ते वर देताची जाण तोही आमुते मारू शके. त्यासी करावा उपाय तू जगदात्मा देवराय. जाईल आमुचा स्वर्ग ठाय म्हणोनी तुम्हा सांगो आलो. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी. तिच्याद्वारी अहर्निसी राहू चित्त धरुनी. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहू कैसी सती पतिव्रता म्हणताती. व्रतभंग करुनी तिसी ठेवूनी घेऊ भूमीसी. अथवा वैवस्वतालयासी पाठवू म्हणोनी निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेष धरती भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण. अनुसयेसी आश्वासून अतिथी आलो आपण म्हणती. क्षुधे करुणी बहुत पीडोन आलो आम्ही अतिथी. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ अनेका ठाया. सता तुमच्या आश्रमात संतर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून देता म्हणून ऐकले आम्ही. ठाकोनी आलो याचिकामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनुसया नमन केले अतिविनया. बैसकार करुनिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधा अक्षता पुष्पासी. सवेची म्हणतसे ऋषी आरोगन सारिजे. अतिथी म्हणते तये वेळी करोनी आलो आम्ही आंघोळी. ऋषी येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुणे अतिथींते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसकार. बैसवूनी पाटावरी घृतुळसी पात्र अभिकारी घेऊनी आली आपण क्षीरी शाकपाक तये वेळी. तिसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दोरी. देखोनी तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी अनिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी. अथवा काय निरोप देसी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी अतिथींचे वचन अनुसया करी चिंतन. आले विप्र पहावया मन कारणिक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी. अतिथी विमुख तपोहीन पती निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ. पतीचे असेल तपफळ तारील मज म्हणतसे. ऐसे विचारुनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी. भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण. वस्त्रे फेडूनी झाली नग्न म्हणे अतिथी बाळे माझी.
नग्न होऊनी सती देखा देखुनी आली अन्नोदका तव तेची जाहली बाळका ठायांपुढे लोळती. बाळके देखुनी अनुसया भयचकिती होऊनिया पुनरपि वस्त्रे नेसुनिया आली तया बाळकांपाशी. रुदन करीती तिन्ही बाळ अनुसया राहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेतसे. कडे घेऊनी बाळकांसी स्तनपान देतसी ऋषी एका सोडोनी एकासी निवारण करी क्षुधेचे. पाहे पा नवल घड काय घडले त्रयमूर्तीची बाळक झाले. स्तनपान मात्रे क्षुधा गेली तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्तसमुद्र वा वाग्निजान त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रे. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी रचने अहर्निसी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचपक पंचवक्त्र काळाग्निरुद्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी हो अत्री ऐसा. अनुसया ऐसी अत्रीची रमणी न होती मागे ऐकिले कवनी. त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकांसी खेळवितसे तिघांसी घालुनी बाळका पाळणेसी पर्यदे गाई तये वेळी. पर्यदे गाय नाना परी उपनिषदार्थ अतिकुसरी. अति उल्हासे स्वप्नस्वरी संबोखितसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तये वेळी मध्यान्हकाळी अतिथी वेळी अत्रि ऋषी अति निर्मळी आला आपुले आश्रमा. घरात आला अवलोकित तव देखिली अनुसया गात कैसी बाळे ऐकत म्हणत पुसतसे तये वेळी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी जाणे असे पाहात त्रिमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू विश वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला ते वेळी. बाळे राहिले पाळणेसी निजमूर्ती ठेले सन्मुखेसी साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्यप्रतिवता पतिव्रता तुष्टलो तुझिया भक्तीसी वर माग जे इच्छिसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वांछिसी ते माग आता. अनुसया म्हणे अत्रीसी प्राणेश्वरू तुची होसी देव पातले तुमचे भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या.
पुत्रांपरी हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एकरूप. ऐसे वचन ऐकुनी वर दिला मूर्ती तिने राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयासी. त्रिमूर्ती राहिले तिचे घरी. अनुसया पोशी बाळकांपरी नामे ठेविले प्रीती करी त्रिवर्गाची परियेसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दत्त केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठे ठेविले तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहुनी माताभिमुखा निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थान. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरणी म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते. चंद्रमंडळी वास अमुते नित्यदर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती असेल तुम्हा ते धरुणी चित्ती. त्रिमूर्ती निश्चित म्हणून सांगती हे मनी धरावे तुम्ही. त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत. राहील धरोणी तुमचे चित्त श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण राहील धरोणी तुमचे चित्त श्री विष्णुमूर्ती दत्तात्रेय. त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण. दुर्वासचंद्र निरोप घेऊन गेले स्थाना आपुलाले. अनुसयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम दत्तात्रेय ऐका मूळपीठ श्री गुरुचे. ऐसे परिसिद्ध देखा सांगे कथा नामधारका संतोष करुनी प्रश्न ऐका पुसतसे सिद्धासी. दत्तात्रयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू पुढे मागती अवतार जाहले. गुरु कवने परी निरोपावे. विस्तारुनी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार जाहले कैसे अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे लाभती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरोः श्री नृसिंहसरस्वती उपाख्याने सिद्धनामधारकसंवादे त्रिमूर्ती अवतारकथनं नाम चतुर्थोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या पंच्याहत्तर. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.